माऊली, काय भाव गेली मिरची आज?
26 रुपये गेली, 26.
26 रुपये गेली का? आजची मार्केट लेवल कशी काय?
मार्केट लेवल आज जरा कमीच आहे हो.
डाऊन झाली का?
हा, डाऊन झालं.
काय आवक वाढली का काय?
आवक थोडी, आवक काही नाही, आवक मापात आहे, पण मग तरी मार्केट डाऊन झालं.
काय नाव आपलं?
निलेश गोडेकर, गादरवाडी.
नाव नाही टाकलं. दादा, काय आणलं होतं?
मिरची आणली ती.
मिरची आणली होती का? काय भाव गेली?
हा, 2600.
2600.
हा.
काय मार्केट लेवल कशी काय आज?
मार्केट लेवल डाऊन झाली ना.
डाऊन झाली का?
हा ना.
ते काय नाव आपलं?
दिलीप जाधव.
हा?
दिलीप जाधव.
कुठून आले?
पिंपळपाडा.
कुठं आलं हे?
पिंपळपाडा, आपल्या नेलाशी जवळ, दिंडोरी तालुक्यात.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
हे असं करून काय करायचं?
35.5, 55, 36, 36.5, 36, 3705, 6, 3715, 30, 38, 201, 45, 46, 47, 48, 5000, 5, 10, 51, 51, 51.5, 52, 52.5, 55, साडे योगेश.
जाऊ रे. हे बात
53.55,
दोन कर दोन वर.
54, 52, 55, 53, 2 54, बोला 58, 5, 5810, 15, 58, 20,
किती पोते?
माल आहे, माल आहे.
48, 49, 49, 49. सुभाष मालपाय चालणार.
35, 36, 37, 38, 4041, 42, 43, 44, 45, 45, 45, 45 रुपये, 4, 45, 45, 5,
आता कोणा घेणार नाही, झालं आपलं.
42, 43, 43. त्याला घ्यायचं तो घे ना.
4, 42, 44, 42.5, 43, 44, 45, योगेश 1, 47, 51, 51.5, 52, 5200.
दादा, काय आणलं होतं?
वाल होता.
वाल होता का? वाल कोणता होता?
कुरमुरा.
कोडमोरा. काय भाव गेला?
56, 5600.
56 रुपये. आजची मार्केट लेवल कशी काय?
लेवल आहे 57 हायेस्ट आहे.
57. कुठून तर कुठपर्यंत?
5 ते 5 हजारापासून तर 57 पर्यंत.
काय नाव आपलं?
गोरख शिंदे.
कुठून?
आडगाववरून.
आडगाव, नाशिक आडगाव.
वरडे
दादा, काय भाव गेला वाल? 5000 गेला का? आजची मार्केट लेवल कशी काय? मार्केट लेवल कशी काय आजची?
चांगले आहे.
कुठून तर कुठपर्यंत आहे?
हा,
कुठून तर कुठपर्यंत आहे?
4 पासून तर 5 पर्यंत.
बरं, ठीक आहे. काय नाव?
तानाजी गावीत.
कुठून आलं?
तानाजी देवराम गावीत.
कुठून आलं?
हेमाडपाडा.
कुठं आलं?
सुरगाणा तालुक्यात.
सुरगाणा तालुका. ठीक. काय नाव दादा?
हा, मग आता नेमकं गडबड आहे.
वालवड आहे, वालवड.
वालवड. कोणती हिरवी पापडी?
हिरवी पापडी.
काय भाव गेले आज?
5200.
5200. आजची मार्केट लेवल कशी काय?
मार्केट 4,500 पासून 5,500 6,000 पर्यंत आहे माल बघून.
काय नाव आपलं?
माझं नाव राजू माळोदे.
कुठून आलं?
आडगावर.
आडगाव, नाशिक.
हो.
दादा, काय भाव गेलं गाजर आज?
9200.
9200. आजची मार्केट लेवल? मार्केट लेवल कुठून तर कुठपर्यंत आहे आजची?
मार्केट 6 पासून पुढं.
आज लय मार्केट वाढलं मग. काय कारण?
संपली.
गाजरच संपले का?
हा.
काय नाव आपलं?
संतोष शिंदे.
काय भाव गेली कोबी आज?
2350 गेली.
2450 गेली का? आजची मार्केट लेवल कशी काय?
आजची बार 2700 पोहोच झाली.
2700 पोहत आहे का?
हा.
तरी सांग, खालके माल कुठून?
हलके माल आहे ते 2000 इकडेच.
2000पासून तर 27 रुपयापर्यंत. काय नाव आपलं?
हा.
काय नाव?
बनशी ठेवा बोलते.
कुठून आला?
सापडगाव.
सापडगाव.
जगदीश गायकवाड.
एकच.
एक एक 30, 55, 24 60, 65, 24 70. 24 24.5, 25.
आरणे.
आरणे 23.5, 24 SPJ. बोला, कोणते रे? 15, 15.5.
दादा, काय बघायला गावडा आज?
2455.
हा?
2455.
2455. आजची मार्केट लेवल कशी काय?
आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. कुठून तर कुठपर्यंत आहे?
शिवपाडा.
हा?
शिवपाडा.
कुठून तर कुठपर्यंत मार्केट?
3000.
3000पर्यंत आहे का? कुठून आला?
शिवपाडा.
काय नाव?
कैलास गायकवाड.
कुठं आलं हे शिवपाडा?
मांजरपाडा, सराट तिकडं सापुतारा साहेब.
सुरगाणा तालुका.
हा.
बरं, ठीक आहे.
46, 47.
दादा, काय भाव गेली भाजी आज?
भाजी गेली ना 2500 रुपये.
2500 रुपये का?
हो.
आजची मार्केट लेवल कशी काय?
मार्केट 2500 पाऊन तर 42, 4700 ते 48 पर्यंत.
अच्छा. काय नाव आपलं?
मोसीन पठाण.
कुठून आलं?
दोन गाव.
कोंडगाववाले. कुठं आले?
ये पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत, निफाड तालुका.
निफाड.
ठीक आहे, धन्यवाद.